लोक तुम्हालाच का त्रास देतात? तुमचीच ही दहा मानसिक कारणे. जीवनात कधी ना कधी प्रत्येकाला वाटतं की माझ्या वाटेला का सतत त्रास येतो किंवा लोक मला सतत त्रास का देतात? खरं तर हा प्रश्न समजून घेणं महत्त्वाचं आहे. लोकांचा तुमच्याशी वागण्याचा प्रकार केवळ त्यांच्या स्वभावाशी संबंधित नसतो, तर त्यामध्ये तुमची मानसिकता आणि तुमचं स्वतःचं आचरण देखील कारणीभूत ठरू शकतं. तर जाणून घेऊया अशी दहा मानसिक कारणं ज्यामुळे लोक तुम्हाला त्रास देतात. नंबर एक, अतिउदारता किंवा होकारार्थी स्वभाव. जर तुमच्या स्वभावात एक प्रकारची होकारार्थी वृत्ती आहे आणि तुम्ही नेहमीच लोकांना मदत करण्यासाठी तत्पर असतात, तर काही लोक तुमचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. तुमची उदार प्रवृत्ती किंवा नेहमीच मदत करण्याची तयारी यामुळे तुम्ही त्यांच्यासाठी सहज उपलब्ध वाटतात, त्यामुळे ते तुम्हाला त्रास देण्याची हिंमत करतात. नंबर दोन, स्वतःचं मत व्यक्त करण्याची भीती. अनेक वेळा आपल्याला जे वाटतं ते बोलण्याची भीती असते. जर तुम्ही आपलं मत न सांगता इतरांच्या अपेक्षेप्रमाणे वागत असाल तर तुमच्या मताला कमी मान दिला जाईल. अशा परिस्थितीत लोकांना तुमचं महत्त्व जाणवत नाही, त्यामुळे ते तुम्हाला त्रास देतात. नंबर तीन, अतिशय संवेदनशीलता. संवेदनशील असणं चांगलं आहे, पण जेव्हा आपण अतिशय संवेदनशील असतो तेव्हा इतरांच्या शब्दांना किंवा वर्तनाला खूप मनावर घेतो. त्यामुळे काही लोक तुम्हाला सहजपणे त्रास देतात, कारण त्यांना तुमची प्रतिक्रिया पाहायला आवडते. नंबर चार, स्वतःला कमी लेखणं. आपण स्वतःची किंमत ओळखत नसाल तर लोक सहजपणे तुमच्याकडे दुर्लक्ष करू शकतात. स्वतःबद्दल नकारात्मक विचार करणे किंवा आपल्या आत्ममूल्यांचा अभाव असणे यामुळे लोक तुमच्यावर सहजपणे टीका करू शकतात आणि त्रास देऊ शकतात. आत्मविश्वासाचा अभाव असल्यास लोक तुम्हाला कमजोर मानतात आणि त्या कारणामुळे तुम्हाला त्रास देतात. नंबर पाच, सर्वांना खुश करण्याची वृत्ती. सर्वांना खुश ठेवण्याची इच्छा ही कधीकधी नकारात्मक परिणाम घडवू शकते. ज्यामुळे तुम्ही सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात तेव्हा लोकांना हे जाणवतं की तुम्ही त्यांच्यासाठी सतत उपलब्ध असतात, त्यामुळे ते तुमच्यावर त्यांची मर्जी लादण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये तुम्हाला त्रास होऊ शकतो, कारण तुम्ही स्वतःची मतं बाजूला ठेवून इतरांची मतं स्वीकारतात. नंबर सहा, निर्णय घेण्याचा अभाव. जोपर्यंत तुम्ही ठामपणे आपले निर्णय घेत नाही तोपर्यंत इतर लोक तुमच्यावर सहज वर्चस्व गाजवू शकतात. निर्णय घेण्याचा अभाव असल्यामुळे लोक तुम्हाला कमी लेखतात आणि तुम्हाला त्रास देतात. तुम्ही जेव्हा काय करावे याबद्दल गोंधळत असतात तेव्हा इतरांना तुमच्यावर टीका करणं सोपं जातं. नंबर सात, आपलं स्वतःचं समर्थन करण्याची कमी क्षमता. कधीकधी आपण इतरांशी मतभेद टाळण्यासाठी स्वतःचं समर्थन करत नाही. तुम्ही स्वतःच्या मतांचा बचाव करत नसल्यास लोक तुमच्यावर हुकूम गाजवायला सुरू करतात. त्यामुळे ते तुमच्या मर्यादा ओलांडून वागू लागतात, त्यामुळे तुम्हाला त्रास होतो.
नंबर आठ, नेहमी माफ करण्याची सवय. आपल्याला इतरांनी केलेली चूक माफ करायला आवडतं हे चांगलं आहे, पण जेव्हा माफी देण्याचं प्रमाण अति वाढतं तेव्हा लोक तुमचा फायदा घेण्याची संधी शोधू लागतात. तुम्ही माफ केल्यावर लोकांना हे वाटू शकतं की काहीही केलं तरी तुम्ही सोडून देतात. अशा प्रकारे ते तुम्हाला त्रास देतात. नंबर नऊ, आपल्या गरजा बाजूला ठेवून. अनेकदा आपण आपली मतं, आवडीनिवडी बाजूला ठेवून इतरांच्या गरजांवर लक्ष केंद्रित करतो. अशा वेळी इतर लोक हे समजतात की तुम्हाला स्वतःसाठी विचार करण्याची सवय नाही आणि ते आपल्या गरजा तुमच्यावर लादू लागतात. त्यामुळे तुम्हाला त्रास होतो, कारण तुम्हाला स्वतःचं मत व्यक्त करण्याची संधी मिळत नाही. नंबर दहा, निरंतर सहनशीलता. सहनशील असणं हा एक चांगला गुण आहे, परंतु जर तुम्ही सतत सहनशील असाल, काहीही बोलत नसाल तर लोक तुम्हाला नेहमीच त्रास देण्याची संधी शोधतात. तुम्ही त्यांच्यावर सहनशीलतेचा प्रभाव टाकून त्यांना त्यांची चूक समजावून सांगितली तर ते तुम्हाला त्रास देणं थांबवतील. तुम्हीही लोकांच्या वागण्यावर काही प्रमाणात नियंत्रण ठेवू शकता. त्यासाठी वर दिलेली मानसिक कारणं समजून घेतली तर तुम्हाला तुमच्यातील दोष सुधारता येतील. आपलं मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी आणि इतरांच्या नकारात्मक वर्तनाला तोंड देण्यासाठी स्वतःला थोडं सशक्त बनवणं आवश्यक आहे. प्रामाणिकपणा हा माणसाचा एक अत्यंत आदरणीय गुण आहे. समाजात सन्माननीय स्थान मिळवण्यासाठी प्रामाणिकपणा महत्त्वाचा असतो, पण काही लोक अतिप्रामाणिक असतात. त्यांच्या दैनंदिन जीवनावर खोल परिणाम होतो. अतिप्रामाणिकपणामुळे माणूस इतरांच्या अपेक्षांना जास्त महत्त्व देतो आणि कधीकधी स्वतःच्या इच्छांना दुय्यम स्थान देतो. या लेखात आपण अतिप्रामाणिक व्यक्ती ओळखण्याची पंधरा लक्षणे पाहणार आहोत. नंबर एक, सत्य बोलण्याची सवय. अतिप्रामाणिक व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत खोटं बोलू शकत नाही. सत्य सांगणे त्याच्यासाठी नैतिकतेचा प्रश्न असतो. ते कधीकधी कठीण परिस्थितीत असले तरीही सत्यालाच प्राधान्य देतात. सत्य हे कधीकधी कटू असू शकतं, तरीही ते सत्यच बोलतात, कारण त्यांना वाटते की हेच योग्य आहे. नंबर दोन, अपरिहार्य स्पष्टवक्तेपणा. अतिप्रामाणिक व्यक्ती नेहमी स्पष्ट बोलण्याचे धाडस करतात. त्यांना कोणत्याही गोष्टीत फसवाफसवी करणे किंवा अप्रत्यक्ष बोलणे आवडत नाही. त्यांच्या मते स्पष्टता हीच विश्वास आणि नात्याचा गाभा आहे. त्यांचं स्पष्टवक्तेपणा त्यांना नातेवाईकांमध्ये आव्हानात्मक परिस्थितीत आणतो, पण त्यांना तो महत्त्वपूर्ण वाटतो. तीन, आपण कोण आहोत हे न लपवणे. अतिप्रामाणिक व्यक्ती स्वतःला कधीच लपवत नाहीत. त्यांना वाटते की आपली खोटी ओळख दाखवणे म्हणजे स्वतःला आणि इतरांना फसवणे आहे. ते कधीच कुठलंही गुपित राखून ठेवत नाहीत. त्यांना ते अवघड जातं. त्यांच्या मते प्रामाणिक राहणं हेच खऱ्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब आहे. नंबर चार, आदरपूर्वक मत देणे. अतिप्रामाणिक लोक कोणत्याही परिस्थितीत आपलं मत न सांगता राहू शकत नाहीत. हे करताना ते इतरांच्या भावना विचारात घेतात आणि समोरच्याचं मत काहीही असला तरी त्याचा आदर करतात, अपमान करत नाहीत, ज्यामुळे त्यांचा देखील आदर होतो.
नंबर पाच, माफ करण्याची सवय. प्रामाणिक व्यक्ती इतरांच्या चुका सहज माफ करू शकतात, कारण त्यांना माणसाच्या मर्यादा समजतात. त्यांना माफ करण्यात आनंद मिळतो, कारण त्यांच्या मते प्रामाणिक नात्यामध्ये क्षमा महत्त्वाची असते. हे लोक नेहमी नातेसंबंधांना जपण्याचा प्रयत्न करतात. नंबर सहा, स्वतःच्या भावनांमध्ये प्रामाणिक. अतिप्रामाणिक व्यक्ती स्वतःच्या भावना इतरांपासून लपवत नाहीत. त्यांना जसं वाटतं ते स्पष्टपणे सांगण्याची त्यांची तयारी असते. त्यांना वाटते की भावनांचा उघडपणे स्वीकार म्हणजे नात्यांचं सत्यदर्शन आहे आणि ते आपल्या भावनांबद्दल प्रामाणिक राहतात. नंबर सात, आवडीनिवडी स्पष्टपणे सांगणे. आपल्याला काय आवडतं, काय नाही हे प्रामाणिक व्यक्ती स्पष्ट सांगतात. त्यांना कोणालाही गोंधळात टाकायचं नसतं आणि त्यांच्या स्पष्टतेमुळे इतरांना त्यांच्याशी वागताना सोपं होतं. त्यांची आवड-निवड, मतं स्पष्ट असल्याने त्यांच्याशी संवादही सोपा आणि विश्वासार्ह होतो. नंबर आठ, आपल्या चुका स्वीकारणे. अतिप्रामाणिक व्यक्ती आपल्या चुका सहज स्वीकारतात. त्यांना त्यांच्या अपयशाची किंवा चूक झाल्याची लाज वाटत नाही. उलट त्यांना वाटतं की चुका कबूल करूनच व्यक्तिमत्व सुधारता येतं. ते सुधारण्याची आणि पुढे जाण्याची तयारी दाखवतात. नंबर नऊ, संकटात शांतता राखणे. अतिप्रामाणिक लोक कोणत्याही संकटाचा सामना अत्यंत संयमाने करतात. त्यांना माहीत असतं की सत्य आणि स्पष्टता त्यांना अशा परिस्थितीतून मार्ग दाखवतील. संकटाच्या काळातही ते त्यांच्या मूल्यांना चिटकून राहतात आणि शांततेने, संयमाचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतात. नंबर दहा, दुर्मिळ पण महत्त्वाची नाती. अतिप्रामाणिक लोकांना मित्र कमी असतात, पण जे असतात ते अत्यंत घट्ट आणि विश्वासार्ह नाते असते. त्यांच्या प्रामाणिकपणामुळे त्यांच्याजवळ येणारी लोकं फक्त तशीच असतात जी त्यांच्या मूल्यांना समजून घेतात आणि त्यांना आदर देतात. नंबर अकरा, स्वतःच्या निर्णयावर ठाम राहणे. अतिप्रामाणिक लोक त्यांच्या निर्णयावर ठाम राहतात. त्यांना स्वतःच्या निर्णयाबद्दल शंका नसते, कारण ते प्रामाणिकपणे निर्णय घेतात. ते इतरांच्या मतांनीही विचलित होत नाहीत, कारण त्यांना ठाऊक असतं की त्यांचं ठरलेलं सत्यच मार्गदर्शन योग्य आहे. नंबर बारा, इतरांना योग्य सल्ला देणे. अतिप्रामाणिक लोक नेहमी इतरांना चांगले आणि योग्य सल्ले देतात. त्यांना फसवणं किंवा चुकीचा सल्ला देणं हे असह्य वाटतं. त्यांच्या सल्ल्यांना नेहमी आधार असतो आणि ते इतरांच्या भल्यासाठीच बोलतात. नंबर तेरा, फसवाफसवी टाळणे. अतिप्रामाणिक व्यक्ती कोणत्याही प्रकारच्या फसवाफसवीमध्ये सहभागी होत नाहीत. त्यांना वाटतं की प्रामाणिकपणाचं मूल्य इतरांशी फसवणूक करून कधीही मिळवता येणार नाही. म्हणूनच ते नेहमी आपल्या कामात आणि नातेसंबंधात पारदर्शकता ठेवतात. नंबर चौदा, स्वतःला कधीच कमी लेखत नाहीत. अतिप्रामाणिक व्यक्ती स्वतःला कमी लेखत नाहीत, कारण त्यांना वाटतं की त्यांचं प्रामाणिक राहणं हे त्यांच्या मूल्यांचं प्रतीक आहे. ते कधीही स्वतःच्या क्षमतांवर शंका घेत नाहीत आणि इतरांच्या अपेक्षांमुळे स्वतःला कमी लेखत नाहीत. नंबर पंधरा, आपल्या निर्णयाबाबत उत्तरदायित्व स्वीकारणे. अतिप्रामाणिक व्यक्ती नेहमी त्यांच्या निर्णयाबाबत उत्तरदायित्व स्वीकारतात. त्यांना माहीत असतं की ते जे निर्णय घेतात ते प्रामाणिकपणे घेतलेले असतात आणि म्हणून त्यांना त्या निर्णयाच्या परिणामांशी तोंड देण्याची पूर्ण तयारी असते. त्यांना जबाबदारी स्वीकारण्यात कसलीही अडचण वाटत नाही. अतिप्रामाणिकपणा हा एक अत्यंत आदरणीय गुण आहे, परंतु तो कधीकधी व्यक्तीच्या जीवनात आव्हानात्मक परिस्थिती निर्माण करू शकतो. अतिप्रामाणिक व्यक्तींना इतरांशी सुसंवाद राखण्याची कला अवगत असली तरी त्यांच्या स्पष्टपणामुळे काही वेळा ते कठीण निर्णय घेण्यास प्रवृत्त होतात. अशा लोकांना जपणे, त्यांचा आदर करणे आणि त्यांच्याकडून शिकणे आपल्याला नातेसंबंधांमध्ये अधिक प्रगल्भ बनवू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.